यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. मंगळवारी सर्वाधिक मोठा धक्का देण्याचं काम जे आहे एकनाथ शिंदेची शिवसेना नवी मुंबईमध्ये करणार आहे. कारण असे बारा ते दहा नगरसेवक जे आहेत महाविकास आघाडीमधले, ते सगळे नगरसेवक जे आहेत संभव्य त्यां शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश पक्षप्रवेश करतायत. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेमध्ये जोश उत्साह निर्माण झालेला आहे. त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये शिंदेची शिवसेना ही आता मजबूत झालेली दिसून येते. कारण दहा ते बारा नगरसेवक जे आहेत, काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, उबाठा असेल, या सगळ्या पक्षातले कार्यकर्ते पदाधिकारी जे शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतायत. त्यामुळे बेलापूर ऐरोली मतदारसंघामध्ये आता मजबूत होण्याचं काम जर शिंदेची शिवसेना करताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे ऐरोली मतदारसंघाचे आपले नेते आणि जिल्हा प्रमुख असलेले विजय चौगले, सॉरी जिल्हा प्रमुख नाही, आता ते उपनेते झालेले आहेत, उपनेते विजय चौगले, उपनेते विजय नाहाटा आणि बेलापूर मतदारसंघाचे असलेले किशोर पाटकर असे तीन नेते एकत्र येऊन आता शिंदेची शिवसेना मजबूत करण्याचं काम जे आहे ते आता सुरू केलेले आहे. त्यामुळे संपूर्ण परिस्थिती जर बघितली आहे, शिंदेच्या शिवसेनेचं पारडं जे आहे ते येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ते जड असू शकतो आणि भाजपने आता याचा मंथन केलं पाहिजे. कारण आता भाजपाची ताकद कमी करण्याचा प्रयत्न जे आहे शिंदेची शिवसेना करणार आहे आणि शिंदेची शिवसेना ही सुद्धा आता भाजपापेक्षा अधिक वरचढ होते का हेही महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. कारण आता भाजप सुद्धा सोबळा निवडणूक लढू शकतो, एकनाथ शिंदेची सोबळा लढू शकतो. त्यामुळे किशोर पाटकर, विजय नाहटा, विजय चौगले हे तीन दिग्गज नेते एकत्र येऊन गणेश नाईकांना शह देण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची एकनाथ शिंदेची सत्ता नवी मुंबई महानगरपालिकेत आणण्याचा प्रयत्न जो आहे या तीन नेते करताना दिसून येते. त्यामुळे गणेश नाईकांना हादरा देण्याचं काम या तीन नेते करताना दिसून येते. तिन्ही नेते हे गणेश नाईकांचे विरोधक मानले जात आहेत. त्यामुळे किशोर पाटकर सुद्धा संघटना मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडे आज नुकतीच विधानसभेच्या निवडणुकीदृष्टीने जिल्हाध्यक्षपद देण्यात आलं.
विजय चौगुलेंना उपनेते करण्यात आलं, प्रमोशन दिलं. विजय नाहटा हे उपनेते होते, त्यांनाही सुद्धा परत उपनेते करण्यात आले. त्यामुळे तिन्ही नेते आता एकत्र असल्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचा मजबूत जो आहे ते करण्याचा प्रयत्न आता होणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने एकनाथ शिंदेचा पक्ष नवी मुंबई शहरामध्ये वाढतोय. त्याच्या पद्धतीने रणनीती आखण्याचं काम जे आहे तिन्ही नेते करताना दिसून येत आहे. त्यामुळे याचा मोठा फटका आता भाजपला आणि महाविकास आघाडीला बसणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीले सगळेच नेते आता एकनाथ शिंदेच्या पक्षप्रवेश असल्यामुळे आता मंथन महाविकास आघाडीने सुद्धा करायला पाहिजे होतं, कारण सगळेच नेते चालले आहेत. आता प्रश्न निर्माण झाला नवी मुंबईमध्ये विरोधी पक्षनेता कोण, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.